आकाशवाणी मुंबई, संदेश नाईक प्रादेशिक बातम्या देत आहे. लोकसभेचे सभापती ओम बिर्ला यांच्या मार्गदर्शनाखाली अखिल भारतीय पीठासीन अधिकाऱ्यांची 84वी परिषद आजपासून विधानभवनात सुरू झाली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज या परिषदेला दूरदृश्य प्रणालीद्वारे संबोधित करत आहेत. 3 दिवस चालणाऱ्या परिषदेला देशातल्या सर्व विधानसभांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष तसंच काही राज्यातल्या विधानपरिषदांचे सभापती आणि उपसभापती, सर्व विधिमंडळ सचिव उपस्थित आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि विधानपरिषदेतले विरोधी पक्षनेते अंबादास दानवे हेही उपस्थित होते. या परिषदेत संसदीय लोकशाही आणि विधिमंडळ कामकाजाशी निगडीत विविध मुद्द्यांवर चर्चा होईल, अशी माहिती विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर आणि विधानपरिषदेच्या उपसभापती डॉ. नीलम गोऱ्हे यांनी दिली आहे. पीठासीन अधिकाऱ्यांच्या या परिषदेबरोबरच भारतातल्या विविध राज्यातल्या विधिमंडळ सचिवांची 60वी परिषद देखील होणार आहे. या परिषदेत विधानमंडळ सेवेमध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करणं या विषयावर चर्चा होणार आहे. आरक्षणाबाबतचा निर्णय होईपर्यंत मराठा समाजाला ओबीसींना दिले जाणारे अधिकार आणि सवलती दिल्या जातील, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नवी मुंबईत जाहीर केलं. मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणाऱ्या मनोज जरांगे यांच्या मागण्या मान्य केल्या असल्याचं त्यांनी आज वाशी इथं सांगितलं. मुख्यमंत्र्यांनी जरांगे यांना याबाबतच्या अधिसूचनेची प्रत दिली आणि मुख्यमंत्र्यांच्या हातून फळांचा रस घेऊन जरांगे यांनी उपोषण सोडलं. त्यानंतर उभयतांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला. मराठा आंदोलनात मृत्युमुखी पडलेल्यांच्या कुटुंबांना नुकसान भरपाई देणार असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. मराठा क्रांती मोर्चा आणि सकल मराठा समाजाच्या वतीनं यावेळी विजयोत्सव साजरा करण्यात आला. परभणीच्या पूर्णा तालुक्यातल्या कातनेश्वर इथं मराठा समाजातर्फे गावातून मिरवणूक काढण्यात आली. मराठी भाषा ही जगात सर्वात जास्त बोलल्या जाणाऱ्या 20 भाषांपैकी एक आहे. त्यामुळे या भाषेतल्या विविध बोलींमधलं साहित्य निर्मितीसाठी प्रयत्न व्हावेत, अशी अपेक्षा राज्यपाल रमेश बैस यांनी आज नवी मुंबईत वाशी इथं व्यक्त केली. मराठी भाषा विभागानं आयोजित केलेल्या दुसऱ्या विश्व मराठी संमेलनाच्या उद्घाटन कार्यक्रमात बैस बोलत होते. हे संमेलन 3 दिवस चालणार आहे. उद्घाटन कार्यक्रमाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, शिक्षण आणि मराठी भाषा मंत्री दीपक केसरकर, राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाचे अध्यक्ष सदानंद मोरे उपस्थित होते. तरुण पिढीला मराठी भाषेकडे वळवायचं असेल तर मराठी लेखकांनीही आजच्या तरुण पिढीच्या भाषेत साहित्य लिहायला हवं, असं मत शिंदे यांनी व्यक्त केलं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या सकाळी 11 वाजता आकाशवाणीच्या मन की बात या कार्यक्रमातून देशवासियांशी संवाद साधतील. या कार्यक्रमाचा हा 109वा भाग आहे.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज नवी दिल्लीतल्या करिअप्पा परेड मैदानावर राष्ट्रीय छात्रसेनेच्या वार्षिक मेळाव्याला संबोधित करणार आहेत. यावर्षीच्या मेळाव्यात 2200हून अधिक राष्ट्रीय छात्रसेनेचे छात्र आणि 24 विविध देशातले तरुण छात्र सहभागी होणार आहेत. परीक्षांच्या ताणतणावाचा सामना कसा करावा याबाबत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी विद्यार्थ्यांशी परीक्षा पे चर्चा कार्यक्रमातून संवाद साधतात. येत्या सोमवारी या कार्यक्रमाचा सातवा अंक दिल्लीत भारत मंडपम इथं आयोजित करण्यात आला असून त्यात 4000हून जास्त सहभागी असतील. आकाशवाणीच्या विविध प्रादेशिक वृत्तविभागांमध्ये संपादकीय कार्यकारी तसंच वृत्तनिवेदक आणि अनुवादक या पदांवर पूर्णवेळ कंत्राटी तत्वावर भरतीसाठी वृत्तसेवा विभागानं अनुभवी उमेदवारांकडून अर्ज मागवले आहेत. त्यासाठी अर्ज पाठवण्याची मुदत येत्या 8 फेब्रुवारीपर्यंत आहे. अधिक माहिती आमच्या newsonair.gov.in/vacancies या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. विकसित भारत संकल्प यात्रा राज्यात ठिकठिकाणी सुरू असून नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. सांगली इथल्या आयुष्मान कार्ड योजनेच्या लाभार्थी वैशाली चव्हाण यांनी सांगितलं.
मला मूतखड्याचा त्रास होता, म्हणून मी पहिल्यांदा खाजगी दवाखान्यामध्ये गेले. तिथल्या डॉक्टरांनी मला ऑपरेशनाचा 80-90 हजार खर्च सांगितल्यामुळे माझी परिस्थिती नसल्यामुळे मी तिथे ऑपरेशन करू शकले नाही. म्हणून मी सरकारी दवाखान्यामध्ये गेले. तिथल्या डॉक्टरांनी मला सल्ला दिला की तुमचे ऑपरेशन आयुष्यमान भारत योजनेमध्ये होते. सरकारी दवाखान्यातर्फे मी कोल्हापूर येथे वारणा हॉस्पिटल येथे गेले. तिथे माझे मूतखड्याचे ऑपरेशन व्यवस्थितरित्या पार पडले.
चेन्नईत सुरू असलेल्या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेत एकूण 83 पदकं जिंकून महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावर आहे. यात 28 सुवर्ण, 24 रौप्य आणि 31 कांस्य पदकांचा समावेश आहे. पाकिस्तानविरुद्ध 1971मध्ये झालेल्या युद्धात शौर्य गाजवणारा T-55 रणगाडा अकोल्यात आणण्यात आला असून शहरातल्या जठारपेठ चौकात स्थापित केला जाणार आहे. दुबईहून तस्करी करून आणलेलं 6 किलो 912 ग्रॅम सोनं पुणे आंतरराष्ट्रीय विमानतळावर DRI अर्थात महसूल गुप्तचर संचालनालयानं आज जप्त केलं. या प्रकरणी एका महिलेसह दोघांना अटक केली आहे. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.